आज सकाळपासून सुरू आहे ती चर्चा म्हणजे विधानसभा निवडणुकीआधीच मविआला मतदार याद्यांमध्ये घोळ होणार हे कळलं त्याबद्दलचं एक पत्र. आता तुम्ही विचार करत असाल की या पत्रात नेमकं काय होतं आणि त्यांना आधीच हा सगळा संशय कसा आलेला होता, कशाच्या आधारावरती त्यांनी निवडणूक आयोगाला हे पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी नेमके कुठले आरोप केलेले होते, त्यांना कशाबद्दलचा संशय होता आणि एकंदरीतच या सगळ्यामध्ये rahul gandhi आत्ता जो मुद्दा उचलून धरतायत तोच मुद्दा त्यांना महाराष्ट्रातली आपली निवडणूक होण्यापूर्वीच महाविकास आघाडीला कसा कळलेला होता आणि त्याच्यात नेमकं किती तथ्य आहे हे सगळंच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. हे आहे ते महाविकास आघाडीने लिहिलेलं पत्र ज्याच्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की विधानसभा निवडणूक पार पडण्याआधीच मतदार याद्यांमध्ये घोळ होत आहेत. आता नेमकं कशाच्या आधारावरती त्यांनी लिहिलंय हे सगळं ते आपण या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. महाविकास आघाडीने जे पत्र लिहिलेलं होतं त्या पत्रामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे आपण थेट पत्रच वाचूयात, म्हणजे कुठला गैरसमज नको. त्यांनी कुठले कुठले आरोप केलेले होते, त्यांनी कुठले कुठले संशय जे आहेत ते व्यक्त केलेले होते ते आपण समजून घेऊयात. हे पत्र जे आहे ते त्यांनी चीफ इलेक्शन कमिशनर यांना लिहिलेलं आहे दिल्लीमध्ये आणि सब्जेक्ट लाईन त्यांची जी होती ती काय होती तर complaint on behalf of the Maha Vikas Aghadi alliance, त्याच्यामध्ये तीनही पक्षांची त्यांची नावं त्यांनी लिहिलेली आहेत, against the large scale fraud being committed by bad, bad faith actors including office bearers of Bharatiya Janata Party by tampering voters list in the upcoming Vidhan Sabha elections. Upcoming Vidhan Sabha elections हे त्यांनी तिथे लिहिलेलं आहे. त्यांचं याच्यामध्ये असं म्हणणं आहे की office bearers of Bharatiya Janata Party, Bharatiya Janata पार्टीकडून मतदार यादीमध्ये जे घोळ आहेत ते केले जात आहेत विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणि त्याच्या विरोधात आमची ही तक्रार आहे असं सब्जेक्ट लाईन जी आहे त्यांनी याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेली आहे. पुढे ते काय म्हणालेत, this is to bring to your information large scale fraud of voter list tampering in constituencies in Maharashtra wherein the Bharatiya Janata Party has sitting M L As and or contesting in the ensuing assembly elections. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातल्या अशा काही मतदारसंघांमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ करण्यात येतोय जिथं भारतीय जनता पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे आमदार आत्ता आहेत किंवा ते तिकडनं निवडणूक लढवणार आहेत. Our delegation had approached the Honorable Election Commission on eighteenth October twenty twenty-four in relation to the same issue. However, post the expose yesterday, many people involved in the illegal activity have approached us with shocking and verifiable evidences. आम्ही महाविकास आघाडीने एक पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी या पत्राबद्दल जी माहिती आहे ती दिलेली होती की आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये आम्ही काय काय नमूद केलेलं आहे ते त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर आणखीन लोक जे आहेत ते त्यांच्याकडे आले आणि आणखीन लोकांनी त्यांच्यापर्यंत येऊन जी माहिती होती ती दिलेली होती की कसं आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या मतदारसंघामध्ये कशा गोष्टी सुरू आहेत हे सांगण्याचा प्रयत्न अनेकांनी त्यांना केला आणि पुरावे सुद्धा दिले असं त्यांनी याच्यात म्हटलेलं आहे.
We are in receipt of credible information that an exercise has been undertaken by certain bad, bad faith actors associated with the Bharatiya Janata Party, including its certain office bearers in Maharashtra, to do the following. म्हणजे भारतीय जनता पार्टीमधल्या काही लोकांनी मतदार याद्यांमध्ये घोळ करण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्याकडनं केला जातोय आणि तो कसा केला जातोय किंवा त्यांना जे टास्क आहेत किंवा एक ॲक्टिव्हिटी जी आहे ती त्यांनी करायला घेतलेली आहे आणि ते नेमकं त्याच्यात काय करतायत हे सुद्धा त्यांनी याच्यात सांगितलेलं आहे. पहिला मुद्दा त्यांनी असा लिहिला आहे की they have with them the database of all requests for addition, deletion, modification that is pending approval by the Honorable Election Commission. त्यांच्याकडे सगळा डेटाबेस आहे, सगळी माहिती आहे ज्याची मतदार याद्यांची फॉर्म सिक्स जो फॉर्म असतो, तुम्हाला जर कुठली माहिती ॲड करायची असेल, डिलीट करायची असेल, तुम्हाला पत्ता बदलायचा असेल, तुम्हाला कुठलाही चेंज जर तुमच्या वोटर याच्यामध्ये करायचा असेल तर त्याच्यासाठीचा तो फॉर्म असतो आणि त्या फॉर्ममध्ये ची जी माहिती आहे ती सगळी ह्या लोकांकडे आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. Within the said list, they have instructed their ground workers to highlight the names of voters who they are certain would not vote in their favor. म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना असं सांगितलेलं आहे की जे लोक आपल्या विरोधात मतदान करतील, जे लोक आपल्या बाजूचे नाहीत त्यांची नावं हायलाईट करा. The, this highlighted list is then uploaded on a private server established by the conspirators, which directly influences the approval process by the Honorable Election Commission. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी नावं आहेत, ही जी हायलाइटेड नावं आहेत किंवा जी नावं त्यांनी शोधून काढलेली होती की जे त्यांच्या बाजूनं मतदान करणार नाहीत, ही लिस्ट जी आहे ती एका प्रायव्हेट सर्व्हरवरती अपलोड करण्यात येते आणि ती अपलोड केल्यानंतर त्याचा डायरेक्ट इन्फ्लुएन्स जो आहे तो अप्रुव्हल प्रोसेसवरती होतो. म्हणजे election commission ज्या वेळेला हे सगळं अप्रूव्ह करतं त्याच्यावरती थेट याचा इम्पॅक्ट होतो, त्याचा इन्फ्लुएन्स होतो असं त्यांचं यांच्यामध्ये म्हणणं आहे. त्यानंतर ते काय म्हटलेले आहेत ते सुद्धा आपण बघूयात की दुसरा मुद्दा त्यांनी याच्यातला जो मांडलेला आहे म्हणजे कशाच्या आधारावरती ते हे सगळं म्हणतायत, तर किंवा ती ॲक्टिव्हिटी जी आहे ती ॲक्टिव्हिटी नेमकी काय आहे तर ते पॉईंट्स त्यांनी मांडलेले आहेत. त्याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की out of the total voter list they are instructed to highlight in green the names of voters the candidate believes is in his, her, their support and in red the ones that are unlikely to vote in their favor. म्हणजे की वोटर लिस्टमधले असे लोक जे त्यांच्या बाजूनं मतदान करतील किंवा त्यांच्या विरोधात मतदान करतील त्यांना हायलाईट करायचं आहे. जे तुमच्या फेवरमध्ये मतदान करतील त्यांना ग्रीन रंगामध्ये त्यांचं नाव जे आहे ते हायलाईट करा आणि जे तुमच्या विरोधात मतदान करतील त्यांचं नाव रेडमध्ये हायलाईट करा असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
This exercise is again done in coordination with their ground workers at a large scale level. The highlighted and marked list is then reciprocated in a specifically designed desktop and mobile application which only select few individuals have access to, that ultimately leads to targeted deletion of names from the voters list. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की हे सगळं केल्यानंतर, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या डेटामधनं आपल्या वतीने म्हणजे आपल्या बाजूनी कोण मतदान करणार नाही त्यांची नावं जी आहेत ती हायलाईट करा, ती काढा, ती काढल्यानंतर ती नावं जी आहेत ती अपडेट केली जातात एका सर्व्हरमध्ये, प्रायव्हेट सर्व्हरमध्ये. त्या प्रायव्हेट सर्व्हरमधनं कोण आपल्या फेवरमध्ये मतदान करेल किंवा कोण आपल्या फेवरमध्ये मतदान नाही करणार हे करण्यासाठी त्यांना ग्रीन आणि रेडमध्ये हायलाईट करा. आणि हे सगळं केल्यानंतर हे सगळं जे आहे ते एका स्पेसिफिक म्हणजे एका ठराविक डेस्कटॉपवरती किंवा मोबाईल ॲप्लिकेशनवरती अपलोड केलं जातं आणि त्यानंतर ह्या सगळ्या डेटाची मदत जी आहे ती होते इलेक्शन कमिशनच्या वोटर्स लिस्टमधनं ती नावं जी आहेत ती वगळण्यासाठी किंवा ती नावं डिलीट करण्यासाठी, असा आरोप जो आहे तो या पत्रातनं करण्यात आलेला आहे. आता तिसरा मुद्दा याच्यातला काय आहे तर to ensure that the total number of voters are not reduced due to the aforementioned activity, they indulge in new voter registration of around ten thousand per assembly constituency, which are absolutely fake, fraudulent and amounts to illegal tampering with the voter list. त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं केल्यानंतर म्हणजे नावं ज्या वेळेला मतदार यादीतनं डिलीट होतात त्याच्यानंतर तिथं जी कमी आहे ती भरून काढण्यासाठी फेक खोटी अकाउंट्स जी आहेत ती तयार केलेली गेली ती तयार केली गेली, खोटी नावं जी आहेत ती त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहेत. साधारण दहा हजार प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारण दहा हजार अशी नवीन खोटी नावं जी आहेत ती ॲड करण्यात आलेली आहेत असं त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. पुढे त्या काय म्हटलेले आहेत आपण बघूयात की this step involves procuring Aadhaar cards of random individuals from outside the assembly, applying for their addition in voter list, wherein address is wrongly inserted in the relevant form and the address proof, which is the Aadhaar card, reflects a different address. म्हणजे की या लोकांची वेगळ्या मतदारसंघातल्या लोकांची नावं घ्यायची, त्यांचं जे आधार कार्ड आहे त्याच्यावरचा पत्ता वेगळा असणार आणि इथं नोंदवलेला पत्ता जो आहे तो वेगळा असणार. Reference number of each of these forms are separately provided to the core fraud team in the form of Excel sheets. म्हणजे की या फॉर्म्सची, हा जो फॉर्म आहे, जी फॉर्म्स जे आहेत जे भरून घेतलेले असतात कारण की मतदार कमी पडू नयेत बाबा याच्यासाठी किंवा ती नावं वगळली आहेत हे कळू नये याच्यासाठी, तर त्याचा जो डेटा आहे तो त्या फॉ जी कोर फ्रॉड टीम आहे त्या कोर फ्रॉड टीमला एक्सेल शीटच्या माध्यमातून दिला जातो असा आरोप याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. It is as part of this exercise various Aadhaar card Setu centres, cyber cafes, agencies were hired who have reached out to us with this information. म्हणजे त्यांना ही सगळी माहिती कुठून मिळाली तर आधार कार्ड बनवण्यासाठीचं जे सेतू सेंटर असतं म्हणजे जे से सेतू केंद्र आहे, मदत केंद्र, तिकडचे लोक असतील, सायबर कॅफे असतील, विविध एजन्सीज असतील, या सगळ्यांनी येऊन आम्हाला ही माहिती दिलेली आहे की आमच्याकडनं हे हे करून घेतलं जात होतं बाबा, असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता जसं मी मगाशी म्हटलं की ज्या तेरा मतदारसंघांचा उल्लेख महाविकास आघाडींनी या पत्रात केलेला होता त्या तेरा मतदारसंघांमध्ये नेमकं काय झालेलं होतं, तिथले कुठले उमेदवार होते, कुठल्या पक्ष तिथे एकमेकांसमोर लढत होते आणि त्या मतदारसंघांमध्ये खरंच जसं महाविकास आघाडीने आरोप केला तसे त्यांचे म्हणजे भाजप, शिवसेना किंवा अजित पवारांचे उमेदवार जे आहेत ते निवडून आले का, त्याचबरोबर त्यांचे स्वतःचे सुद्धा उमेदवार त्या त्या मतदारसंघांमध्ये शेवटी निवडून आले, हे सगळं आपण बघणार आहोत. पण त्याच्यासाठी आपण प्लाझ्मावरती ग्राफिक्सच्या माध्यमातून ही सगळी माहिती घेणार आहोत. त्याच्यामुळे बघूयात की त्या तेरा मतदारसंघांमध्ये नेमकं काय झालं. हा चार्ट जर तुम्ही बघितला तर इथं मतदारसंघ लिहिलेला आहे, विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार कोण आणि कुठल्या पक्षाचा. तर थोडक्यात बघायचं झालं तर शिर्डीमध्ये तुम्ही जर बघितलं तर राधाकृष्ण विखे पाटील हे विजयी उमेदवार ठरलेले होते, जे भाजपचे होते, आणि प्रभावती घोगरे या काँग्रेसच्या होत्या, त्यांचा परा त्या पराभवी ठरलेल्या होत्या किंवा त्यांचा पराभव जो आहे तो झालेला होता निवडणुकीमध्ये. तसंच जर चंद्रपूरमध्ये बघितलं तर पुन्हा इथे सुद्धा किशोर जोरगेवार जे भाजपचे उमेदवार आहेत ते निवडून आलेले होते आणि प्रवीण पाडवेकर काँग्रेसचे यांचा पराभव झालेला होता. त्याचा पुढचा मतदारसंघ जो त्या यादीमध्ये होता तो होता आर्वीमध्ये, तिथे सुद्धा सुमित वानखेडे पुन्हा एकदा भाजपचेच उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले होते. कामठीमध्ये जो चंद्रशेखर बावनकुळेंचा मतदारसंघ आहे, ज्याचं उदाहरण सुद्धा rahul gandhi यांनी दिलेलं होतं, तिथे आपण जर बघितलं तर तिथे सुद्धा ते निवडून आलेले होते भाजपकडून आणि सुरेश भोयर जे काँग्रेसचे होते त्यांचा परा ते पराभवी ठरलेले होते. त्याच्यानंतर कोथरूडमध्ये आपण जर बघितलं तर चंद्रकांत पाटील भाजपचे पुन्हा एकदा ते निवडून आलेले होते आणि चंद्रकांत मोकाटे जे त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते त्यांचा पराभव झालेला होता. त्याच्यानंतरचा मतदारसंघ जर आपण बघितला की गोंदिया, गोंदियामध्ये काय झालं, गोंदियामध्ये सुद्धा भाजपचे जे उमेदवार होते ते निवडून आलेले होते, ते आमदार झाले आणि गोपाळदास अगरवाल जे होते काँग्रेसचे त्यांचा पराभव झाल्याचं आपण बघितलं. अकोला पूर्व इथे आपण बघितलं तर रणधीर सावरकर पुन्हा एकदा भाजपचे होते, त्यांचा विजय झालेला होता आणि गोपाळ दातकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार त्यांचा पराभव झालेला होता. चिखलीमध्ये जर आपण बघितलं तर चिखलीमध्ये श्वेता महाले भाजपच्या पुन्हा एकदा त्यांचा विजय झालेला होता आणि राहुल बोंद्रे जे आधी आमदार राहिलेले आहेत, जे अनेक वर्षांपासून निवडणुका लढवतात, त्यांचा मात्र इथं पराभव झालेला होता, हे आपण बघितलेलं होतं. नाना पटोलेंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा हे म्हटलेलं होतं की चिखलीमध्ये सुद्धा मतदार यादीत जो आहे तो घोळ जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळेच नावं जी आहेत ती असंख्य डिलीट झालेली आहेत आणि तिथला उमेदवार कोण हे नाव घेऊन सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर कणकवलीमध्ये नितेश राणे भाजपचे उमेदवार विजयी ठरलेले होते. संदेश पारकर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे, त्यांचा पराभव झालेला होता आणि खरं तर कोकण हा त्यांचा गड आहे असं म्हटलं जातं, तरी सुद्धा असं चित्र आपल्याला बघायला मिळालं होतं. खामगावमध्ये आपण जर बघितलं तर आकाश फुंडकर भाजपचे पुन्हा एकदा विजयी ठरलेले होते आणि दिलीप सानंदा काँग्रेसचे त्यावेळेला म्हणजे त्यांनी काँग्रेसकडे निवडणूक लढवलेली होती, ते मात्र पराभवी ठरलेले होते. आणि आपण जर बघितलं तर त्यांनी नंतर राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता. काँग्रेसला त्यांनी सोडचिठ्ठी त्यावेळेला दिलेली होती निवडणूक झाल्यानंतर. पुढे आपण जर बघितलं तर चिमूरमध्ये बंटी बांगडिया जे भाजपचे आहेत त्यांचा पराभव झालेला होता, त्यांचा सॉरी विजय झालेला होता आणि सतीश वारजूरकर काँग्रेसचे आहेत त्यांचा पराभव झालेला होता. धामणगाव रेल्वे इथं बघितलं तर प्रसाद अडसड यांचे ते सुद्धा भाजपचे, त्यांचाही विजय झालेला होता, तेही जिंकलेले होते, निवडून आलेले होते आणि वीरेंद्र जगताप काँग्रेसचे त्यांचा पराभव झालेला होता. नागपूरचा सुद्धा त्या पत्रामध्ये उल्लेख आहे, पण नागपूरमधला कुठला विधानसभा मतदारसंघ त्यांना म्हणायचा होता ते त्यांनी त्याच्यात स्पष्ट केलेलं नव्हतं. त्याच्यामुळे आपण नागपूरमध्ये आपण गेलेलो नाही आहोत की नागपूरच्या कुठल्या मतदारसंघात काय झालं, पण नागपूरचा उल्लेख जो आहे तो सुद्धा त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये केलेला होता. त्याच्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर जे आरोप महाविकास आघाडीने केलेले होते की या मतदारसंघांमध्ये जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत त्यांचे त्यांची मतं जी आहेत ती भाजपला गेलेली होती, त्याचबरोबर या सगळ्या मतदारसंघांमध्ये असे जे होते जे आम्हाला मतदान करणार होते त्यांची नावं जी आहेत तीच वगळण्यात आली किंवा तीच काढून टाकण्यात आली आणि म्हणूनच आम्ही जाऊन निवडणूक आयोगाला भेटलेलो होतो. आम्ही त्यांना अशी रिक्वेस्ट केलेली होती की ऑनलाईन जे ऑप्शन असतं डिलीट करण्याचं मतदार यादीतून नाव तेच तुम्ही काढून टाकावं, मात्र त्यांनी तसं केलेलं नव्हतं आणि किंवा त्यांनी तसं त्यांची जी मागणी आहे ती ऐकलेली नव्हती, हे आपण नंतर बघितलं होतं. मात्र त्यावेळेला या तेरा मतदारसंघांबद्दल ते बोललेले होते की इथं फर्स्ट टाइम वोटर्स असतील, नावं डिलिशन असेल, आमच्या फेवरची जी मतं होती त्या सगळ्यांची नावच वगळण्यात आली आणि डेटा असं सांगतो की या तेरा मतदारसंघांमध्ये भाजपचे उमेदवार निवडून आलेले होते. त्याच्यामुळे एकंदरीतच ही सगळी थिअरी जी आहे निवडणूक आयोगाला घेरण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. केंद्रीय निवडणूक आयोग याच्यावरती पुन्हा एकदा आता काही भाष्य करणार का? सध्याच्या परिस्थितीमध्ये rahul gandhi असतील, सगळेच विरोधक जे असतील ते एकवटलेले आहेत, अनेक बैठका सुरू आहेत, आंदोलनं सुरू आहेत. आता काय होतं, निवडणूक आयोग पुन्हा एकदा उत्तर देतं का, हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.